आरटीई प्रवेश प्रक्रियेबाबत अद्याप राज्य सरकारनं सविस्तर प्रतिज्ञापत्र सादर न केल्याबद्दल हायकोर्टानं तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे.
ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ज्ञांनी IVF उपचार पद्धतीद्वारे 1 लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा.
शालेय विद्यार्थ्यांना असं ताटकळत ठेवता येणार नाही असं स्पष्ट करत राज्य सरकारला 9 फेब्रुवारीच्या अधिसूचनेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर लवकरात लवकर उत्तर सादर करण्यास सांगितलं गेलंय. तसंच खाजगी शाळांना राज्याच्या शिक्षण विभागाला प्रवेशासंबंधी आवश्यक तो सगळा तपशील देण्याचे निर्देश देखील जारी करण्यात आलेले आहेत. आणि याच संदर्भातली अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी अमेय राणे. अमेय,
आरटीई कायद्याअंतर्गत राखीव आणि वंचित कोट्यातील विद्यार्थ्यांबाबत राज्य सरकारनं 9 फेब्रुवारी एक सुधारित परिपत्रक काढलं, ज्यात त्यांनी असं स्पष्ट केलं की आरटीई अंतर्गत जर कोणी ऍप्लिकेशन देत असेल आणि त्याच्या 1 किलोमीटरच्या परिघात जर सरकारी अनुदानित शाळा असेल तर त्यांना तिथंच ऍडमिशन घ्यावं. परंतु हा कुठेतरी विद्यार्थ्यांवर जे खाजगी शाळेत शिक्षण घेऊ इच्छितात त्यांच्यावर अन्यायकारक आहे. या संदर्भात काही पालकांनी आणि शाळांनी हायकोर्टात धाव घेतली होती आणि त्यानंतर राज्य सरकारच्या या परिपत्रकाला हायकोर्टानं तात्काळ स्थगिती दिली होती. त्यावर राज्य सरकारनं तातडीनं हायकोर्टात पुन्हा एकदा धाव घेत आपण सुधारित परिपत्रक जारी करू असं स्पष्ट केलं.
बर,
परंतु हा मुद्दा अजून संपलेला नाहीये.
ठीक आहे.
या संदर्भात राज्य सरकारनं काही शाळांकडे, म्हणजे ज्या खाजगी शाळा आहेत त्यांच्याकडे आरटीई अंतर्गत तुम्ही कशा प्रकारे प्रवेश देता याची माहिती मागितली आहे, परंतु शाळा ती देत नाहीये.
हां, ठीक आहे. हायकोर्टानं आता निर्देश तर दिलेत, या निर्देशांचं पालन योग्य वेळेत योग्य पद्धतीनं होतंय की नाही हे पाहणं महत्त्वाचं असेल. अमेय, धन्यवाद आपण जी माहिती दिली त्याबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.